नमस्कार, मी श्री गुरुवर्य बंटी भाऊ दिघे, कळेश्वरी दरबार भोर. आज मी माझ्या लाडक्या बहिणीच्या घरी कळंबोली येथे बहिणीची गाठभेट घ्यायला आलो आहे. तिथं आलो तेव्हा बघितलं, माझ्या लाडक्या भाच्याने नितीननी त्या फिश टँकमध्ये मासे पाळले. वेगवेगळ्या जातीचे मासे आहेत. खूप चांगली सेवा करतो त्यांची, खूप काळजी घेतो. दिवसातून सकाळ, दुपार, संध्याकाळ त्यांच्यावर ध्यान ठेवतो. कामातनी वेळ काढून त्यांची काळजी घेत असतो. त्याच्या बऱ्याच व्हिडिओ आणि बऱ्याच रील्स यूट्यूबला तसंच इन्स्टाला आहेत, तर तुम्ही पहा त्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पहा, त्याचे मासे एकदा बघून घ्या, किती छान केले त्यांनी. आपल्या राहत्या घरामध्ये आपण मासे पाळा किंवा काहीही पाळा, पण त्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आज बरेच वर्ष झालं तो मासे पाळण्याचं घरामध्ये सेवा करतो.